महात्मा फुले, शाहू महाराज, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची आजच्या समाजाला गरज, प्राचार्य डॉ. आनंद मेणसे यांनी व्यक्त केलं मत. डॉ. मिलिंद देशमुख यांची दिल्ली येथील A&U टिबिया गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये प्राध्यापकपदी निवड झाल्याबद्दल कार्वे इथं सत्कार संपन्न. महात्मा फुले, शाहू महाराज, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची आजच्या समाजाला गरज निर्माण झाली आहे. पुरोगामी विचार जतन करण्यासाठी भारतीय संविधानाची योग्यपणे अंमलबजावणी करणं गरजेचं असून यासाठी शिकलेल्या लोकांनी पुढे येण्याची गरज आहे, असं मत प्राचार्य डॉक्टर आनंद मेणसे यांनी व्यक्त केलं. चिंचणे गावचे सुपुत्र, सामाजिक कार्यकर्ते PR Deshmukh यांचे सुपुत्र डॉक्टर मिलिंद देशमुख यांची UPSC मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेतून दिल्ली इथं A&U टिबिया गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये प्राध्यापकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर मेणसे बोलत होते. कार्वे येथील चंदगड तालुका मेडिकल असोसिएशनच्या हॉलमध्ये झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे माजी सभापती बबनराव देसाई होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक र.बा. माडखोलकर महाविद्यालयाचे प्राध्यापक AD Kamble यांनी केलं, तर उपस्थितांचं स्वागत PR Deshmukh यांनी केलं. प्रमुख पाहुणे माजी शिक्षण उपसंचालक सर्जेराव जाधव यांनी शिक्षण क्षेत्रातील खाजगीकरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. हल्ली मुलांचा कल शिक्षक होण्यावर नाही. या परिस्थितीत डॉक्टर मिलिंद यांनी मिळवलेलं यश अभिनंदनीय आहे, असं मत त्यांनी मांडलं. केंद्रप्रमुख विलास देसाई, माजी शिक्षण विस्तार अधिकारी MT Kamble यांनी मनोगतातून शुभेच्छा दिल्या. डॉक्टर मिलिंद देशमुख यांनी मनोगतातून सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. सूत्रसंचालन दीपक माने यांनी केलं, तर आभार सीमा कांबळे यांनी मानले.